आपले ना दुसरी गोष्ट असा का यावेळी संस्थेच्या विरोधात मी सगळ्यांना नमस्कार करून आजचे आपले सभेचे अध्यक्ष जे सन्माननीय श्रीजी दामोदरजी मोडक साहेब त्याचप्रमाणे अनंत रामचंद्रजी फडणवीस बरोबर आहे बरोबर आहे ना ते ऍक्च्युली पत्र नव्हतं ते पत्र केवळ याचं श्रेय संपूर्ण तुमचंच आहे ते तुम्ही आता प्रश्न असा आहे की हा याच्यामध्ये अनेक इथं विधीज्ञ बसलेल्या आहेत ह्या गोष्टी एक तर मुख्य म्हणजे संस्थेचा फायदा ह्याच्यात आहे की नाही हे आपण ठरवायचं या गोष्टी कायदेशीर आहेत का नाही याच्याबद्दल मी सगळ्या आमच्या इथे बसलेल्या अनेक ज्येष्ठ टाका त्यांनी प्रथम कशा गेल्या कोणाची होती कुठली गेली तुम्ही जागेच पूर्ण वर्णन आजच्या सभेमध्ये करायला पाहिजे नव्हतं तेव्हा लोकांच्या लक्षात आलं असत का जागेचे मालक तुम्ही आहात कोणी तुमची जागा हिसकून घेणार नाही हे बी घेणार नाही कोणाची बापाची हिंमत बी नाही हे जाहीर करतो मी तुम्हाला कारण की मालक तुम्ही हो असे काही हो जागा बिगा काय काय तुम्हाला कोणी आलं कोणाचा अर्ज आलं कोणाचा पत्र आलं म्हणून गेली असं होत नाही त्याला कायदेशीर प्रोसेस करावं लागते कोणची जागा गेली दादा चौदह तुम्ही कोणची म्हणतात मला सांगा त्या जागे संदर्भात मी सगळ्या तुमच्या जागेच्या संदर्भातलं नगरसेवक नगराध्यक्ष माझी महापौरण पस्तीस छत्तीस वर्ष मला नगरसेवकाचा याच भागात माझ्या कॉलेज आहे मी नगर त्यामधील गोष्टी मध्ये त्याचा बाजार भाव त्यांनी कमिशनर कमिशनरची परवानगी घेऊन तो व्यवहार केलेला आहे एक आता तुमचं त्यामुळे लुडिया म्हणून त्यांचा आणि तबियट ट्रस्ट जो करार झालेला आहे त्यानुसार तो कायदेशीर करार झालेला आहे आणि ते हस्तांतरण झालंय आणि त्यानंतर ते हस्तांतरण लुणियानोद यांच्याकडून आता अरुण बगता आणि भंडारी या दोघांच्या कडे तो व्यवहार आलेला आहे तो व्यवहार त्याच्या संदर्भातलं जे कायदेशीर तुम्हाला डॉक्युमेंट हवं होतं आपल्या एक मिनिट आपली जी मिटिंग झाली त्या दे मिटिंग प्रमाण हा दा, तर हे त्यांनी दाखवलेलं आहे आमचे ॲडवोकेट आनंद फडणीस यांनी आणि आता त्या संदर्भातला खरा मी मागाशी वाचून दाखवला त्याला आता संजय हे त्यांचं मत झालं तुमची म्हणजे आपली आहे सगळ्यांची आहे जिथे अधिकार प्राप्त झाला सदस्य म्हणून माझा सदस्य क्रमांक आहे आणि या संस्थेमध्ये काम करत असताना ग्रीलालजी सारडा हे भीम चव्हाणांचे चांगले मित्र म्हणून त्यावेळी जे जे चेअरमन व्हाइस चेअरमन होते सेक्रेटरी होते दसऱ्या साठी काम करत होते तर तेव्हा आपल्याकडे अनेक वर्ष इलेक्शन झालेले नव्हते आणि त्यावेळीची परिस्थिती या सारदा कॉलेजला होणार आहे त्यावेळी मी नगराध्यक्ष नगरसेवक या भागात माझ्या भागात आलेला कॉलेज आमचं दिसून आलं नाही का मला सदस्य किंवा या पदावर काम करताना आपण काय काम आपण एक संस्थेचं काम करायला पाहिजे ही भावना करून मी अनेक या प्रसंग सांगू शकतो म्हणून मी प्रथमताच या ठिकाणी सर्वसाधारण सभेमध्ये जेव्हापासून गट ग्रुप आणि दोन ग्रुप नंतर संपला एक ग्रुप मग नंतर एकच ग्रुप आला त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी उभं आहे माझ्या आंदोलनाच्या संदर्भातलं या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या संदर्भात त्यांनी चांगल्यापैकी या दोन नंबर विषयाच्या संदर्भातलं दोन नंबरचाच येतो विषय पण दोन नंबरचे विषय त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडले विषयाच्या संदर्भातलं विरोध पहिल्यांदा तर हे एक लक्षात ठेवा ज्या लोकांची आपल्या सगळ्या संस्थेच्या संदर्भातली शैक्षणिक संस्था आहे या संस्थेसाठी आमचा सुद्धा जन्म झालेला नव्हता आणि या संस्थेमध्ये एकोणीसशे बावीस मध्ये ज्या लोकांनी या संस्था उभा करण्यासाठी त्यावेळची परिस्थिती आता आपलं स्वतंत्र बी झालेलं नव्हतं पण एकोणीसशे बावीस मध्ये ज्या संस्थेमध्ये काम करणारी जी आपल्याकडं असे आदरणीय किंवा त्यांचं जे आदर्श त्यावेळीचे त्यांची दूरदृष्टी कोण असे त्याचे विद्वान जे होते शिक्षणवादी स्वतंत्र पूर्व कालखंडामध्ये एकोणीशे बावीस संस्थेचे स्थापन दत्तात्रीजी दत्तात्रिजी साहेब कुलकर्णी चिंचोडकरजी अनेक लोक होते दाभोळकरजी आले आर ए आर कुलकर्णी आले त्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपलं योगदान सहयोग या संस्था वाढवण्यासाठी प्रत्येकी व्यक्तींनी हारीचा वाटा म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं दिलेला फडणवीस भाऊसाहेबांनी जे काही वक्तव्य का केलं आणि ज्या पद्धतीनं उंगली निर्देश केला तो थोडा मला चुकीचा वाटतो कारण का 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 की उंगली निर्देश नाव कोणीतरी घेतलेलं नाही उंगली निर्देश आपल्याच काही लोकांनी आपल्याच काही तर भाऊसाहेब आत्ताधी चव्हाणनी जे काही तुम्हाला कागदपत्र दाखवली ही सर्व कागदपत्र आपल्यातल्याच पैकी कोणीतरी दिलेली आहे इथं आम्ही कोणीही त्याच्यात नाही मी तर हिंद सेवा मंडळाचा मी पदाधिकारी होतो हिंद सेवा मंडळासाठी काय काय केलंय कशा पद्धतीनं केलंय आपण सर्वजण सगळ्यांनी मिळून केलंय मी एकट्याने केलेलं नाहीये इथाने आलेल्या सर्व शिक्षकांना पण माहितीये परंतु भाऊसाहेब हिंद सेवा मंडळाची जागा जी आपण भिंत बांधली ती भिंत बांधण्यात ज्या पद्धतीनं वसंत हो लोढाचा त्याच्यात महत्वाचा भाग होता त्या पद्धतीनं मोडक साहेब आमच्या बरोबर होते भाऊसाहेब पण आमच्या बरोबर होते आणि एवढं एवढा भाऊसाहेबांचा जो पोलीस अधिकारी होता जो तिथला पी आय होता त्या पी आय ला भाऊसाहेबांनी अँटी करप्शनच्या मधून वाचवलं होतं आणि त्यामुळे त्या पी आय पण आपल्याला फार चांगली मदत केली या ठिकाणी तर डॉक्टर पारस कोठारी आहेत ज्यावेळेस आम्ही एस पी कृष्ण कडे गेलो ते म्हणे मला जागा पाहिजे परंतु तुमच्यातलं तु कोणी नको आम्हाला कोणीतरी त्या तुमच्यातला सभासद किंवा तुमच्या तु तु अनोळखी स्वतः कृष्ण प्रकाश ला घेऊन कोठारी कृष्ण प्रकाश प्लेन ड्रेसवर आले या ठिकाणची सर्व जागा पारस कोठारी त्या ठिकाणी दाखवली बरोबर आहे ना डॉक्टर साहेब आणि अशा पद्धतीनं हजार हजार दीड दीड हजारचं मत त्या झोपडपट्टीतनं आमच्या अंगावर येत होता आणि त्यावेळेस वसंत लोडा त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं त्या जमावाला त्या ठिकाणी सामोरे जात होता त्यामुळं ह्या मंडळाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये आस्था आहे जुन्या मुलातलंच विकत घेण्याचा हक्क नाही त्यामुळे त्यांचाच व्यवहार बेकदिशीर आहे त्याच्यामुळे हिंदसंवादाचा बेकदिशीर रे त्याच्यामुळे अशा धामक्या दिल्या गेल्या की सभासदांना सुद्धा केसच होतील अशा प्रकारे काहीतरी चुकीची माहितीपास होणारी बातमी प्रसिद्ध करण्यात आली त्याबाबतची फक्त कायदेशीर स्पष्टता आपल्या सगळ्यांसमोर ठेवावी म्हणून या ठिकाणी मी उभा आहे मित्रांनो दोनच वाक्यात आपल्याला सांगतो दोन काय पाचच मिनिटात ही कल्पना आप आपल्याला देणार आहे प्रत्यक्षात ही जी जमीन आहे ही तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची तकिया ट्रस्टच्या मालकीच्या अनेक जमिनी या परिसरात होत्या त्याच्यापैकी आपल्याशी शिक संबंध असलेली जमीन ही सर्व नंबर एकशे एकसष्ट एक काल असं सांगण्यात आलं की ही जमीन वर इनाम वर्ग की नव्हती आता खरं तर हा व्यवहार अधिक झालेला आहे पण तरी देखील सभासनाच्या मनात कोणतीही शंका राहू नये म्हणून मी अलिनेशन रजिस्टरची कॉपी मागवलेली आहे तर या ट्रस्टच्या इनाम मिळालेल्या जमिनीचा याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मी जबाबदारीने आपल्याला सांगतो की याच्यामध्ये एकशे एकसष्ट एक हा सर्वे नंबर नाही हा पहिला भाग दुसरा भाग असा की ही जी जमीन आहे की फक्त आपला पेमरा सडा कॉलेजचं जुन्या बसतीग्रहाची जागा एवढीच अवलंबून एवढीच नाही तो एकशे एकसष्ट हा सर्वलंबन एवढा मोठा आहे त्याच्यामध्ये ओबर हटेल हॉटेल आणि दूध देनी ही जागा देखील त्याच्यामध्ये जा समाविष्ट आहे पुढे झालं काय की ही जमीन तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची जागा असल्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी ती जमीन विकण्यासाठी किंवा त्यांना काय त्यांची आर्थिक अडचणी असतील म्हणून त्यांनी ती जमीन विकण्याचं ठरवलं ती जमीन विकण्याचं ठरवल्यानंतर त्यांनी त्यावेळेला कायद्याप्रमाणे ती जमीन विकण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून चॅरिटी कमिशनर यांच्याकडे ॲप्लिकेशन नंबर जे चार पब्लिक एकशे चार डॅश चौऱ्याण्णवचा दाखल केला त्यात त्यांनी सांगितलं की आमची अडचण आहे त्यामुळे आम्हाला जमीन विकावी लागणार नियमाप्रमाणे चॅरिटी कमिशनरने ती जमीन विकण्याची आवश्यकता आहे का हे पाह पाहिलं त्याखेरीच ही जमीन विकत घेण्यासाठी चॅरिटी कमिशनरच्या मार्फत त्यावेळेला वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या गेल्या आणि जे हायएस्ट बिल्डर होतं त्यावेळेचे त्यामध्ये लुनियामुनक असल्यामुळं चार्टी दुनिया लुनियामुन त्यांना ही जागा विकण्यासाठी टक्क्यात असल्या परवानगी दिली आणि ह्याची जी ऑर्डर आहे या ऑर्डरची देखील सर्टिफाईड कॉपी आपल्याकडे मंडळाकडे आहे त्याच्यामुळे मुळात आणि ही ऑर्डर जी झाली आहे ती तीन सहा एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे याच्यामध्ये माझ्याकडे सर्टिफाईड कॉपी आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे नेसेसरी सॅक्शन इज ग्रँटेड अंडर सेक्शन छत्तीस एक ऑफ द बॉम्बे पब्लिक ट्रस्ट हॅट टू सेल द प्रॉपर्टी इन क्वेश्चन ॲट सावेळी कोर्ट सर्वे नंबर एकशे एकशे दोन अँड फायनल प्लॉट नंबर अहमदनगर टू मिसेस मिस्टर लोनिया मुनोक अँड कंपनी फॉर द कन्सिडरेशन ऑफ रुपीज नाईन लॅक्स सभेची <स्थाँगा> मंजुरी घे मी आपणा सर्वांसाठी तीन एक चोवीस रोजी झालेल्या कार्यकारिणी सभेमधील विषय दोनचा ठराव वाचून दाखवतो विषय दिनांक तीन एक चोवीस रोजी मंडळाच्या नानासाहेब सभागृहामध्ये जी कार्यकारिणीची मिटिंग झाली त्यामधील विषय नंबर दोन मुलांच्या वसिगृहाच्या नाम्याबाबत चर्चा करून सर्वसाधारण सभेतील निर्णयानुसार पुढील धोरण ठरवणे ठराव नंबर दोन कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी पुढील प्रमाणे माहिती दिली मंडळात सदरील जागा तकिया ट्रस्ट या जागेच्या मूळ मालकांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराने साल पाचशे रुपये भाड्याने दिली असून त्यावर पूर्वी मुलांच्या वसतीगृहाची इमारत होती परंतु ती इमारत पडल्यानंतर सुमारे वीस पंचवीस वर्ष ती विनावापर पडून आहे दरम्यानच्या काळात त्यावर झालेले अतिक्रमण संस्थेने खर्च करून दूर करून घेतले परंतु पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांकडून काहीच दुर्लक्ष झाल्याने अनेक वर्ष वार्षिक भाडं दिलं गेलं नव्हतं त्याबाबत दोन हजार तेवीस मध्ये जागेचे विद्यमान मालक लुणिया मुनोद आणि कंपनी यांनी जागा खाली करून देण्याकरता कायदेशीर नोटीस दिली त्या नोटीसीला संस्थेमार्फत कायदेशीर उत्तर देण्यात आले परंतु दरम्यान विद्यमान मालक लुणिया मनोद यांनी सदरी मिळकत हर्षल संतोष भंडारी व श्री अरुण बलभीम जगताप यांना विकण्याचे ठरवून त्याबाबत त्यांच्यामध्ये करार झाल्याची माहिती मिळाली त्यानंतर संबंधित श्री भंडारी व जगताप यांचे कडून संस्थेला तडजोडीचा प्रस्ताव आला श्री ब्रिलाजी सारडा यांच्या सूचनेनुसार लेखी प्रस्ताव देखील आला या विषयाबाबत चर्चा करण्याचे अधिकार या पूर्वीच्याच ठरावाने कार्यकारिणीने दिले होते त्यानुसार सदरील लेखीपत्र प्राप्त झाल्यानंतर सदरील श्री भंडारी आणि श्री जगताप यांच्याबरोबर अध्यक्ष कार्याध्यक्ष मानस सचिव यांच्याबरोबर बैठका झाल्या त्यापैकी एक बैठक ज्येष्ठ मार्गदर्शक श्री बिजलाजी सारडा यांच्या निवासस्थानी झाली अनेक बैठका झाल्यानंतर सदरील भाडे कराराची जागा सोडण्याच्या मोबदल्यात संस्थेसाठी पंचवीस कोटी रुपयेपर्यंत देण्याचा प्रस्ताव आला सदरील रक्कम ही संस्थेसाठी संस्थेच्या मालकी हक्काच्या जागेवर बांधावयाच्या इमारती त्याखेरीज संस्थेच्या कार्यक्षेत्राच्या परिसरात संस्थेच्या मालकी हक्काची दहा बारा एकर जमीन विकत घेऊन मालकी हक्काने संस्थेला घेणे काही रक्कम चेकने घेणे अशा स्वरूपात प्रस्ताव आला असून त्याबाबत स्वतंत्रपणे लेखी समजूत पत्र करार एम करणार आहोत सदरील प्रस्तावाबाबत प्रत्येक कार्यकारिणी करावे आणि ते वैयक्तिक मत नोंदवलं जाईल याची त्यांनी कल्पना दिली आता मनो बेटा। दुसरा मी खुलासा करतो की या ठिकाणी साहेब संस्था आहे माहितीचा अधिकार हा बाजूला मुद्दा ठेवा तुम्हाला चा परंतु हे कागद तुमच्या ताब्यात असताना तुमच्या कस्टडीत असताना मग पाहिजे कागद दिल्याशिवाय बाहेरचा माणूस कधी पण पत्रकार समोर हा बोलत नाही आणि त्याची जेव्हा तुमची व्हिडिओ जर पाहिली जर असेल तर त्यांनी ओपन ओपन सांगितलं त्यांच्यातले आत्मा जे दुखी आत्मा आहे त्या दुखी आत्म्याने जर आम्हाला कागद दिली तर त्याच्यावर काहीच बोलले नाही फडणवीस साहेब तर ते मी तुम्हाला एक कल्पना देतो एक मुद्दा क्रमांक नाही एक बोलतो मी राहिला विषय पक्षाचा त्या जे फोटो सुद्धा या आपण त्या तर इंडियामध्ये नाही येतो त्या सोनची बातमी टीव्हीची टी टीव्हीवर दिसते सगळे देशमध्ये जगाला तर लोक लई पुढे गेलेले साहेब तुम्ही त्याची काळजी नका करू काळजी आपली कस्टडीची करायला पाहिजे होती आपले संस्थेची तर आपण संस्थेमध्ये करत असताना ही गाडं जातात त्यानंतर तुमच्याकडे सर्व कार्यकारिणीच्या संदर्भातले झालेले विषय काही गोष्टी तर असं संस्थेमध्येच व्हायला पाहिजे कोणाच्या घरात जाऊन ते विषय व्हायला नाही पाहिजे गुड फ्रेथ मध्ये तुम्ही केल्या हे चांगलं केलं त्याच्यामध्ये चा आपण कायद्याची बाब नाही पण गुड गुड फ्रेथ मध्ये करत असताना त्याचं काहीतरी फलित पाहिजे नव्हता मग जेव्हा या सभासदांना आजच्या निमित्ताने वार्षिक सभेमध्ये जेव्हा कळालं अरे सहा सदस्य जेव्हा आणि देवी ज्या कॉलेजला नाव आहे सारडा आणि सारडा कुटुंबाचे सहा सहा सदस्य त्याच्यात आनंद जो आनंद जो देसाई आणि आपले हेर साहेब हे सहा लोकांचं नाव जेव्हा पेपरला आल्यानंतर मग लोकांचं एक असं वाटतं कारण की तो वाईट कॉलेज आहे नगरपालिका नाही हे गणपतीचं तरुण मंडळ नाही हे बुद्धिजीवी लोकांचा एक संस्था आणि व्यासपीठ आहे आणि त्याच्यामध्ये काम करणारे अनेक विद्वान लोक या स्टेजवर बसलेले आहेत ठीक आहे काय म्हणजे माझं मा तुझं किंवा मा एक रोड केला बोगस केला त्याच्यात काय पैसे बिल काढले हे हा विषय नाहीये त्यांनी जेव्हा या ठिकाणी असे सहा सदस्य विरोध करतात आणि जेव्हा ते आकडा म्हणजे ठीक आहे तुम्ही तुमच्या भावनेतून चांगल्या भावनेतून फडणी साहेबांनी आता इथं सीए पण बसलेले आहेत गुर्जर साहेब पंचवीस कोटीचा व्यवहार पंचवीस कोटीच्या व्यवहार कोटीच्या खिचडीच्या संदर्भातलं ते कोण चव्हाण आहे उद्धव ठाकरे ईडीची चौकशी आली आता तिथं सिद्ध झालं आणि पंचवीस कोटीचा व्यवहार आपण करणार म्हणून जर दिलं तर तुम्हाला त्रास होऊ नये तर असे आकडे नाही जाहीर करायला कर। पाहिजे सल्ला घेऊन ठेवचा <coughs> सल्ला वेगळा कायदा वेगळा सीएचा कायदा हे बा सीएचा सल्ला म्हणजे कायदा नाही तुम्हाला डायरेक्शन आहे सीएमचा वकिलांचा तज्ज्ञांचा हे कायद्यामध्ये त्याला सल्ला म्हणतात तो कायदा नाही कारण की कुठलंही जे पर्यंत सिद्ध होत नाही ते पर्यंत त्याला हे एक बोलणं कारण की त्यांनी त्यांच्या भावने अभेवा भावनं मी तुम्हाला क्रॉस म्हणून नाही बोलत भाऊसाहेब